नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवजयंती महोत्सव समिती पुण्याच्या वतीनं लाल महाल येथून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यंदा या मिरवणुकीचं 13वं वर्ष आहे. स्वराज्यातील सरदारांच्या घराण्यांच्या वंशजांच्या हस्ते लाल महालातील जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार घालून जिजाऊ मासाहेब शहाजी महाराज शिवज्योत रथावरील शिवज्योत प्रज्वलन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी कलाविष्कार अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अनोखी मानवंदना दिली आहे. तर कलाविष्कार अकॅडमीच्या संचालिका तसेच कोंढाळकर घराण्याच्या गिरिजा कोंढाळकर यांनी अनोख्या मानवंदनाविषयी काय म्हणल्यात पाहूयात. शिवजयंती महोत्सव समिती पुण्याच्या वतीने ऐतिहासिक लाल महाल येथून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यंदा या मिरवणुकीचं 13वं वर्ष आहे. स्वराज्यातील सरदारांच्या घराण्यांच्या वंशजांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून स्वागत करण्यात आलं. तसंच या मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या रथांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असल्याचं शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख संजय मोरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हटले. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. आनंदात आणि उत्साहात शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते. त्यातच आज पुण्यातील FC रोडवरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पदयात्रा देखील काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया, मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे, आशिष शेलार, मेधा कुलकर्णी उपस्थित होत्या. शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीसह स्वराज्याची राजधानी रायगड तसेच इतर किल्ल्यांवर संवर्धनासाठी कामं सुरू आहेत. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यावरील सर्व अतिक्रमण काढून टाकण्याचा निर्णय शासनाने घेतला असून त्यासाठी राज्य शासनाने स्पेशल टास्क फोर्स निर्माण केलाय. कसल्याही प्रकारची अतिक्रमणं राहणार नाहीत. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी आयोजित शिवजयंती सोहळ्यातील अभिवादन सभेत बोलले. राज्यातील अनेक गड किल्ल्यांवर जाऊन शिवभक्त आज जयंती दिनी शिवरायांना अभिवादन करतायत. त्यातच छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवावर आधारित अभिनेता विकी कौशलचा छावा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला असून त्याला चाहत्यांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. छावा चित्रपटाच्या यशानंतर अभिनेता विकी कौशलनं आज शिवजयंतीचं औचित्य साधून किल्ले रायगडावर जाऊन शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलंय. मला पहिल्यांदा किल्ले रायगडावर येण्याचा योग आला. सगळ्यांना माझा धन्यवाद. माझं नशीब, माझं सौभाग्य आहे, मला किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन घेता आले असल्याचं विकी कौशलनं म्हटलंय. देशभरात सध्या विकी कौशल याची भूमिका असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील छावा चित्रपटाची चर्चा सगळीकडे सुरू आहे. या चित्रपटातील कथानक आणि मांडलेला इतिहास त्यामुळे संभाजी महाराजांचे चरित्र सर्वांसमोर आलंय. देशभरात उत्पन्नाचे नवनवीन विक्रम हा चित्रपट करतोय. त्याचवेळी महाराष्ट्रात हा चित्रपट टॅक्स फ्री करण्याची मागणी विविध संघटना आणि पक्षांकडून होते.
त्यातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात या संदर्भात वक्तव्य केलंय की महाराष्ट्रात हा चित्रपट करमुक्त होऊ शकत नाही, असं फडणवीस यांनी सांगत त्यांचं कारण दिलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांनी शिलकीचा अर्थसंकल्प मांडला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्याच्या खजिन्यात 9 कोटीहून शिल्लक होते. त्यांच्या संपूर्ण जीवनात व राज्यकारभारात कर्जबाजारीपणा किंवा बेहिशोबपणा, गलथानपणा वाव मिळाला नाही. शिवाजी महाराज यांच्या अर्थनीतीचा अभ्यास करावा असं आवाहन प्रसिद्ध इतिहास संशोधक व व्यवस्थापक मार्गदर्शन डॉक्टर अजित आपटे यांनी शिरूर येथे केलंय. राज्यातील 4 कृषी विद्यापीठातील पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठीची सामायिक प्रवेश परीक्षा 23 ते 25 मे या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी 10 मार्चपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येणार असून परीक्षेचा निकाल 10 जून रोजी जाहीर करण्यात येणार आहे. महाराष्ट्र कृषी विद्यापीठाने परीक्षा मंडळाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. शिक्षण क्षेत्रात होत असलेले बदल लक्षात घेऊन Cambridge University Press and Assessment Vishwakarma Vidyapeeth यांच्यातर्फे गुणवत्तापूर्ण शिक्षक घडवण्यासाठी सेवापूर्ण प्रशिक्षण अभ्यासक्रम विकसित करण्यात आला आहे. अशा प्रकारचा हा पहिलाच अभ्यासक्रम असून ऑनलाईन आणि प्रत्यक्ष अशा मिश्र पद्धतीने हा अभ्यासक्रम राबविण्यात येणार आहे. महावितरणाच्या अभय योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मुदत 31 मार्चपर्यंत असून वीज बिलांच्या थकबाकीतून वीज ग्राहकांना मुक्त होता येणार आहे. वीज बिलांची थकबाकी असलेल्या एखाद्या जागेची मालकी बदलल्यानंतर नवीन जागा मालक किंवा ताबेदारांना थकबाकीची रक्कम भरावी लागते. मात्र विजेची गरज नसली तरीही येणाऱ्या वीज बिलांच्या थकबाकीतून मुक्त होण्याची संधी महावितरणाच्या अभय योजनेद्वारे ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.